सर्वांना सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय जय ज्योती, जय लहूजी, जय भारत. आज मी या ठिकाणी प्रत्येक रविवारी बुद्धविहारात जावं, बुद्धवंदना, त्रिशरण पंचशील ग्रहण करावं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित सांस्कृतिक परिवर्तनाची पुनर्जीवित करण्याची प्रक्रियेमध्ये योगदान द्यावं ह्या हेतूने आज मी या ठिकाणी देहूरोड धम्मभूमीमध्ये आलो आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न ला ह्या देहूरोड भूमीमध्ये ते बुद्धांची उघडे डोळे असणारी बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना करून सारा बौद्ध भारत बौद्धमय करू ही संकल्पना, हे स्वप्न या भूमीत दिलं. त्या भूमीला अभिवादन करण्यासाठी राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी करण्याकरता आणि विश्व महामानव आजच या वर्षी संयुक्त राष्ट्र संघटनेनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैश्विक प्रणते म्हणून जाहीर केलं आणि विश्व महामानव म्हणून भगवान बुद्धांना जगाला मान्यता दिली. त्या भगवान बुद्धांची उघड्या डोळ्याची मूर्ती आज या भूमीत एकोणीसशे चोपन्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं हे एक मूर्ती आहे आणि त्या मूर्तीला कोटी कोटी प्रणाम करून या ठिकाणी मी सर्वांना, या देशातील संपूर्ण भारतीयांना मी आवाहन करू इच्छितो. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते याच भूमीमध्ये एकोणीसशे चोपन्नला की बौद्ध धर्माचे शत्रू या देशात राहू शकत नाही आणि म्हणून बौद्ध धर्माचे जे शत्रू आहेत, अनिष्ट रूढीपरंपरा, देव धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामी ही या समस्याची, या बहुजन समाजाची समस्या आहे. म्हणून या देशातील बौद्ध धर्माच्या शत्रूंना या देशामध्ये राहण्याचा नैतिक घटनात्मक अधिकार नाही आणि निश्चितपणे बौद्ध धर्माच्या शत्रूंचा नायनाट करून पुन्हा भारत, पुन्हा बौद्ध भारत म्हणून पुनर्जीवित करण्याचं ऐतिहासिक काम करण्यासाठी प्रबुद्ध साठे हे राहिलेलं आयुष्य समर्पित करीत आहे. या भूमीमध्ये येऊन मी संकल्पना करत आहे. आता या लवकरच आपण वर्षावास साजरा करत आहोत. वर्षावास येत आहे. वर्षावास म्हणजे की बौद्ध भिक्खूला, बौद्ध भंते जी आहे, बौद्ध भिक्खू जे आहेत की धम्माचा प्रसार विस्तार करण्यासाठी बाहेर पडत असतात, विविध भागामध्ये जात असतात, गावागावामध्ये जात असतात, संपूर्ण बहुजन समाजाला जाऊन धम्म आणि बुद्ध सांगत असतात, समजावून सांगत असतात, त्यांच्या सुखी जीवनाचा बुद्धांच्या तत्वज्ञान त्यांना सांगून त्यांच्या बदलाची प्रक्रिया करत असतात. आणि पावसाळ्यामध्ये पाऊस येतात तेव्हा बौद्ध भिक्खूंना एक राहण्याचं ठिकाण, की चार महिना जो पावसाळा असतो ते पावसाळ्यामध्ये भिक्खूंना धम्माचा प्रसार न करता एका ठिकाणी राहून लोकांना धम्माचं ज्ञान देणं त्याला वर्षावास असे म्हणतात. म्हणजे बौद्ध भिक्खूंना वर्ष पावसाळ्यामध्ये अडचणी येतात, नद्या नाल्याला पूर येतात, पावसाळ्यामध्ये अडचण असल्यामुळे त्यांना एका एखाद्या विशिष्ट बुद्ध विहारामध्ये एखाद्या विशिष्ट ठिकाणी राहून चार महिने राहण्याचा जो कालावधी असतो त्याला वर्षावास असे म्हणतात. आता साधारणतः आपण समाजामध्ये जाऊन बुद्धांचा धम्माचा प्रसार किती करतात हा बौद्ध बौद्ध पूर्वाश्रमीचा आमचा बौद्ध बांधव आहे, पूर्वाश्रमीचा आमचा जो बौद्ध बांधव आहे त्याच्या आमचा जो भाव आहे त्याच्या शेजारी खिडकी माझ्यासारख्या धम्म प्रचारकांना जाऊन बौद्ध धम्म सांगणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी वर्षावास साजरा. वर्षावास कसा असावा? वर्षावासामध्ये आपण काय करतो, वर्षावास येतो दरवर्षी बौद्ध भिक्खू भंते जे असतील प्रत्येक जण आपले बौद्ध लोक जमा होतात, त्रिशल पंचशील ग्रहण करतात, काय अष्टशील ग्रहण करतात. म्हणजे मी या ठिकाणी म्हणजे निश्चितपणे तो सांस्कृतिक परिवर्तनाची प्रक्रिया ती राबवणारच आहे. पण वर्षावासामध्ये आमचा जरी बौद्ध भिक्खू चार महिने पावसाळा सोडला तर इतर ठिकाणी बौद्ध समाजामध्ये जर जाऊन प्रचार धर्माचा करत नसले तरी वर्षावासमध्ये असा कार्यक्रम वर्षावास राहावा की त्या वर्षावासामध्ये बहुजन समाज येईल. अशा पद्धतीने वर्षावास साजरा करत असताना याच्यामध्ये मातंग समाज कसा तो येईल, तो चर्मकार समाज कसा येईल, मराठा बांधव कसा येईल, आमचा ओबीसी बांधव कसा येईल, आमचा धनगर माळी बांधव कसा येईल, हे सर्व समाज या ठिकाणी धम्माचा ग्रहण करण्याकरता धम्माचं प्रवचन आहे वर्षावासाच्या कार्यक्रमामध्ये सामील कसा होईल या पद्धतीने विचार करून हा वर्षावास साजरा करावा. कारण बौद्ध इथला जो बहुजन समाज आहे हा पूर्वीचा बौद्ध बौद्धच आहे. जो स्वतःला आज मला आज मला तो या ठिकाणी अशी एक खेद वाटतो मला की ह्याला आंतरवाली सरकार धनगर हाकेंचं लक्ष्मण हाकेंचं ते आंदोलन चाललंय आरक्षणाचं, नेहमीप्रमाणे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे मराठा आरक्षणाचं, आणि हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या नावाखाली शाळेमध्ये जात गेली. आंतरवाली सराटीतल्या ज्या मुली शाळेत मला ते पाहून वाईट वाटलं. त्या शाळेतल्या मुली की बाबा धनगर समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, मराठा समाजाच्या मुली एका बेंचवर बसतात, एकत्र येतात, सख्या बहिणीसारखं वागतात, शाळेमध्ये एकमेकाच्या मैत्रिणी एका डब्यातला खातात. त्यामुळं तुमच्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या मुळं त्यांच्या डोक्यामध्ये जात घेतली, त्यांच्या जातीवाद जातीची भाषा बोलायला मैत्रिणी, एकमेकाला मुली बोलत नाही त्या. त्याच्यामुळं त्या दिवशी हे पाहून मला एका व्हिडिओ पाहिल्यानंतर मी दिवसभर रडलो. अरे जातीनं माणसाचं किती वाटोळं केलेलं आहे आणि हीच जात आम्ही पुढच्या हक्काचे आरक्षण मागत असताना आमच्या पुढच्या भावी पिढीच्या डोक्यात जर हा जात आणि जातीवाद जात असेल तर आरक्षण मिळून सुद्धा आम्ही पुढच्या आमच्या लेकरा बाळाचं आम्ही वाटोळ करत आहे. हे ओबीसी आणि मराठा बांधवांना सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्यांना आरक्षण आलं, आरक्षण संपुष्टात आलं.
दोन टक्के नोकरी आरक्षण आता अर्धा अर्धा टक्के सुद्धा नोकऱ्या राहिल्या नाहीत. खाजगी करणार, कंत्राटी करणार, उदारी करणार, खाजगी करणार, कंत्राटी बेसवर हे सगळं संपुष्टात आलेलं आहे. ब्राह्मणवाद आरक्षण ही तुमची समस्या नाही, तर इथल्या धनगर हाकेने समजून घेतलं ओबीसीचं प्रबोधन केलं पाहिजे. आरक्षण ही तुमची समस्या नाही बाबांनो, ओबीसी बांधवांनो, माझ्या मराठा बांधवांनो, की तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेताय ही तुमची समस्या आहे. तर तुम्ही पूर्वाश्रमीचे बौद्ध आहे, बौद्ध म्हणून स्वतःला पुनर्विकसित करणं हा तुमच्या समस्यावरचा खरा उपाय आहे. बौद्ध म्हणून संघटित व्हा आणि या देशाची सत्ता घ्या आणि सत्तेवर आल्यानंतर आम्ही राजा बना. हिंदू म्हणून तुम्ही कधी सत्ताधारी बनताय तर सत्या ब्राह्मणवादी आणि मनुवाद्यांच्या शासनकर्त्यांची तुम्ही गुलामच बनणार आहे. आणि म्हणून या म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगा म्हणून या निमित्तानं हे समजून घ्या की आम्ही मूळचे बौद्ध आहोत, की या पुढच्या भावी पिढीला जर विकासाच्या प्रभावात आणायचं असेल तर पुढच्या पिढीच्या डोक्यात जातीची घाण, जातीची अस्मिता, जात आणि जातीची अस्मिता हा माणसाचा सन्मान नाही, हा राष्ट्राचा अपमान आहे, माणसाचा अपमान आहे. जातीमुळे आमच्या हजारो पिढ्या बर्बाद झाल्या. जातीमुळे बहुजन समाजाचं खूप वाटलं झालं आहे. त्या मुली जातीच्या भावा जातीची भाषा करायला लागलेला आहे. अरे आरक्षण घेऊन काय करणार आहे तुम्ही? आरक्षण घेऊन जर तुमच्या मुलांच्या लेकराच्या डोक्यातून जात भरवत असेल, वाटोळ तुमच्या लेकराचं करतात, ही भावना तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि दुसरा या ठिकाणी हाथरसचं प्रकरण, या देशाला बौद्ध धर्माची गरज, संविधान आणि लोकशाही यशस्वी करत असेल, या देशातील माणूस सुखी करायचा असेल, या देशातला बहुजन समाजाला घटनेचा अधिकार प्राप्त करत असेल तर भारत हा पुन्हा बौद्ध भारत झाला पाहिजे. आणि भारत हा पुन्हा प्रबुद्ध भारत म्हणून पुनरुज्जीवित झाला तर संविधानाचं लोकशाहीचं यशस्वी मूल्य यशस्वी होईल, निर्माण होईल. आणि हाथरसचं प्रकरण घ्या, हाथरसचं प्रकरण एकशे एकवीस लोक मेली म्हणून. अनिष्ट रूढी परंपरा अंधश्रद्धेमध्ये जर देवाधर्माच्या बुवाबाजीच्या अंधश्रद्धेमध्ये जर लोक अडकत असतील, अज्ञानात असतील, अज्ञानात होते म्हणून ते गेले. आणि खरं ह्या अनिष्ट रूढी परंपरा म्हणून जर भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडायच्या नसतील, भविष्यामध्ये देवाच्या नावाखाली अंधश्रद्धेच्या नावाखाली स्वतःचा जीव घालवण्यापर्यंत अपघातापर्यंत लोक जातात. आणि म्हणून या देशाला बुद्धाची गरज आहे, धम्माची गरज आहे. आज सारं जग बुद्धाकडे आशावाद बनत आहे. अनिष्ट रूढी परंपराच्या मुक्तता करायचं असेल आणि देवा धर्माच्या जत्रा यात्रेच्या बुवाबाजीच्या नादाला लागून माणसानं स्वतःचं वाटोळं करून घ्यायचं नसेल तर तुम्हाला बुद्धाला शरण यावं लागेल, धम्माप्रमाणच तुम्हाचं आचरण आचरण करावं लागेल, तरच त्या उपयोग होईल. आणि दुसरा असा आहे, या मगाशी मध्ये ते हे बोलले महाराष्ट्र शासनानं की दीड हजार महिला लागला, म्हणजे हे जे तुम्ही महिलांना दीड हजार रुपये व महिन्याला सुरू केल्यानंतर महिलांची रांग लागली, गर्दी झाली, तिथं शासनाचा नालायकपणा सिद्ध होतो. आम्ही कर्तृत्व शून्य आहे. लोकांना पैशाच्या आमिषा आमिषावरती लोक गर्दी करतात. तुम्ही देश आणि सरकार चालवायला तुम्ही नालायक आहे हे सिद्ध केलं. लोकांना परावलंबी बनवू नका. या ठिकाणी मी एक बुद्धांचं उदाहरण सांगतो. बुद्ध एका भक्त नावाच्या राजाने स्वतःच्या जनतेला खुश करण्यासाठी, स्वतःच्या लोकां राज्यातील लोकां जनतेला सुखी ठेवण्यासाठी त्यांनी एक घोषणा जाहीर केली आहे आणि राज्याच्या राजधानीच्या बाहेर एक सोन्याच्या मोहरा ताटं ठेवली सोन्याच्या मोहऱ्यांची आणि जाहीर करून टाकलं, ज्या ज्या लोकांना सुख घ्यात राहायचं आहे त्यांनी सोन्याच्या मोहरा उचलून घरी जाऊ. सोन्याच्या मोहरा मिळायला लागल्या तर आता कसं महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारांनी ते कसं ते जाहीर केलं अर्थसंकल्पनात, असं घोषणा केल्यानंतर राजा लोक कशी महिलांची गर्दी उठली, तशा प्रकारची गर्दी सोन्याच्या मोहरामध्ये लोक घराघरातून गर्दी व्हायला लागले. आणि बुद्धांना ही गोष्ट केल्यानंतर बुद्ध वेषांतर करून त्या गर्दीमध्ये गेले आणि बुद्धाने त्या सोन्याच्या दोन मोहरा उचलल्या आणि बुद्ध चालायला लागले. पुन्हा थोड्या वेळानं बुद्ध माघारी आले. राजाने विचार काय झाला, ही सोन्याच्या मोहरा मी लग्न करायचं म्हणतोय, पण या दोन सोन्याच्या मोहरानं कसं चालेल, तर मला अजून मला अजून चार घे. चार मुठी सोन्याच्या मोहरा गेले आणि पुन्हा गेले, पुन्हा बुद्ध माघारी आले. राजाने विचारलं आता काय झालं, आता लग्न झालं तर मुलं बाळ होतील, त्यांचा खर्च आहे ते कसं ह्यात भागील, मग अजून आठ मोहरा आठ सोन्याच्या मोहरा घे, आठ घेऊन गेले. पुन्हा बुद्ध पुन्हा मग घेऊन गेले, पुन्हा थोड्या वेळाला माघारी आले. राजा मला एवढा आठ मोहरा घेतल्या तर अजून कसं काय तुझं तुझं कसं काय माघारी आला, काय करू आता मुलांची लग्न करायची त्यांची मुलं बाळ होती, त्यांचाही खर्च वाढणार आहे, पुन्हा किती होणार. मग बुद्धाने वेषांतर करून खऱ्या अर्थानं बुद्ध राजासमोर आल्यानंतर राजाला आपली चूक लक्षात आली की लोकांना परावलंबीन करू लागले, लोकांना मागत करी करू लागले. अरे लोकशाहीमध्ये लोक हे मालक आहेत, लोक हे सार्वभौम आहेत, त्या लोकांना तुम्ही मागत करी करताय, हे नालायक सरकार कसं असावं याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातील युतीचं सरकार की दीड हजार महिलांच्या. म्हणून श्रमशक्ती, श्रमशक्तीमध्येच राज्याचा आणि देशाचा जनतेचा उद्धार करण्याची ताकद आहे. त्या महिलांची सगळ्यात मोठी श्रमशक्ती आणि क्रयशक्ती ही महिलामध्ये आहे. त्या महिलांच्या हाताला काम द्या, त्यांच्या मुलाला काम द्या, त्यांच्या नवऱ्याच्या हाताला काम द्या, त्यांना महिला उद्योजक निर्माण करा. महिला ग्रामीण भागामध्ये महिला बचत गटांना उद्योजक करा की ज्यांना दीड हजार रुपयासाठी तुमच्या सरकार यंत्रणेवर रांग लागायची आवश्यक गरज वाटणार नाही. अशा प्रकारच्या महिलांना तयारी करा की तुम्ही दीडच काय दीड लाख जरी जाहीर करा तर एकही महिला तर रांगेत उभा राहणार, अशा प्रकारची ताकद निर्माण करा तरच या ठिकाणी होईल. आणि दुसरा असा आहे की मला मराठा बांधवांनो, ओबीसी बांधवांनो, मग ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदू ब्राह्मण आणि हिंदू धर्म व्यवस्थेच्या नावाखाली राजा म्हणून नाकारलं, शूद्र ठरवलं, राज्याभिषेकावर बहिष्कार घातला गेला, त्या ज्या हिंदू धर्म व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला नाकारलं, मी म्हणेल की त्या हिंदू धर्मात तो हिंदू धर्म मराठा तो छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा आमचा मावळा, मग ते ओबीसी असेल मराठा असेल, तो हिंदू धर्माचा आज गुलाम कसा, मराठा आमचा हिंदू धर्माचा गुलाम कसा? अरे शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून नाकारलंय. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने हिंदू धर्म नाकारून बौद्ध धर्माकडे यायला पाहिजे होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसरा राज्याभिषेक शक्य पद्धतीने करून बौद्ध धर्माचाच खरंच स्वीकार केलेला आहे. याचा विचार करा. आम्ही बौद्ध, आम्ही जातीवाद, जाती जातीच्या नावाखाली आरक्षणाच्या आरक्षण हा जातीवाद निर्माण करण्याचा षडयंत्र आरक्षण हा जाती आणि जातीवादाचा विषय नाही, आरक्षण हा जातीअंताचा विषय आहे, हे लक्षात घ्या. आम्ही बौद्ध समाजाची बाबांना जी काय आंबेडकर समाजाची जी ज्याला परशाचा विटाळ मानला जात होता ती माणसं आज प्रशासनामध्ये आहेत. ते माणूस म्हणून त्यांची जी प्रगती झाली ती निव्वळ आरक्षणामुळे नाही तर बौद्ध धर्माच्या संस्कारामुळे झालेलं आहे. हे जरांगे पाटलाने आपल्या मराठा बांधवांना समजावून सांगावं, हाकेने समजावून सांगावं, ओबीसीने समजावून सांगावं. आणि म्हणून या वर्षीचा जो वर्षावास आहे आम्हाला सर्वांना सामावून घ्यावं. समान मी आता या ठिकाणी बोलताना म्हणलो की तुमचा जे आपल्या जाती जाती आरक्षणा नावाखाली जी भांडणं लागलेलं आहे ते पुन्हा आम्ही बौद्ध म्हणू की बौद्ध धर्मामुळेच तुम्हाला मराठा ओबीसी त्यांना जोडणारा, या देशातील जातीमध्ये विस्कटलेल्या माणसांना जोडणारा एकमेव दुवा म्हणजे बौद्ध धर्म होय. बौद्ध धर्माशिवाय महाराष्ट्राची आणि देशाची प्रगती होणार नाही. आणि या धम्मभूमीत मी आज हे करतोय की लवकरच बहुजन समाज या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला विचार स्वीकारेल. आंबेडकरवाद ही बहुजनाची विचार बुद्ध घेऊन, कारण बुद्ध वगळून आंबेडकरवाद सांगता येणार नाही, बुद्ध घेऊन असणारा आंबेडकरवाद ही बहुजनाची विचारसरणी बनेल. त्या दिवशी बहुजन समाज या देशाचा खरा अर्थानं राजा बनेल. मग तो दीड हजार रुपयासाठी रांगेत उभा राहणार आमच्या आया बहिणी, तो आरक्षणासाठी आमच्यामध्ये जातीच्या नावाखाली भांडणं करणार नाही आणि शाळेतल्या आमच्या मुली जातीवरती बोलणार नाही. तूही बौद्ध, तू मराठा, मी धनगर, तू ओबीसी, मी मराठा, तू मातंग, मी महार, तू चांभार, अशा प्रकारचे बोलणार नाही. आमच्यातल्या शाळेतली लेकरं म्हणतील तूही बुद्ध बौद्ध आणि मीही बौद्ध, तूही माणूस मीही माणूस, धम्म हीच आमचा वेळ. म्हणून तो शाळेमध्ये जनगणना म्हणजे शाळेमध्ये जनगण म्हणा म्हणल्याबरोबर बुद्धांचा त्रिशरण पंचशील सुरू करा. जपानचे पुढं आहे, जपानच्या संसदेमध्ये अधिवेशन सुरू होताना बुद्धम शरणम गच्छामी म्हणून अधिवेशनाला सुरुवात होती. तिथल्या विद्यापीठामध्ये, तिथल्या शाळेमध्ये, तिथल्या बालवाडीमध्ये, तिथल्या अंगणवाडीमध्ये बुद्धम त्रिशरण पंचशील म्हणून शाळेमध्ये. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेल, खरं तुम्हाला लोकांना सुखात पाहायचं असेल, खरं या या देशातील जात निर्मूलन करायचं असेल तर शाळेमध्ये त्रिशरण पंचशील सुरू करा. शाळेमध्ये बौद्ध धर्माची ओळख निर्माण करा. मनुस्मृती शाळेमध्ये शाळेच्या अभ्यासक्रमात टाकण्यापेक्षा बुद्धांच्या धर्माचं तत्वज्ञान टाका. इथल्या भावी पिढी तो वैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, भावी पिढी सुखी समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चला आपल्या बुद्धाच्या घरी. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.